नमस्कार मित्रांनो, ई पीक पाहणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा <coughs> यासाठी शासनाने पुढाकार घेतला, परंतु शेतकऱ्यांच्या डोक्याला मात्र ताप झालेला आहे. ई पीक पाहणीसाठी केवळ 15 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. अद्याप बहुतांश शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलीच नाही. ही प्रक्रिया करत असताना सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचण शेतकऱ्यासाठी डोकेदुखी ठरत आहे. <coughs> शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीसाठी 15 सप्टेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पात्र शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली तरच विविध शेती विकासाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती काळात शासकीय मदत मिळावी यासाठी पीक पेरा नोंद करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलीच तरच मित्रांनो तुम्हाला पीक कर्ज, विमा, पीक विमा, नुकसान भरपाई भेटणार आहे. तर खरीप हंगामात 2024साठी क्षेत्रीय स्तरावरील पीक पाहणी संकलित होण्याच्या दृष्टीने हा डेटा महत्त्वाचा ठरणार आहे. पारदर्शकता आणणे, पीक नोंदणी प्रक्रियेत शेतकऱ्याचा सक्रिय सहभाग, पतपुरवठा, पीक पाहणी, पीक विमा, पीक पाहणीचे दावे निकाली काढण्यासाठी सोयीचे होणार आहे. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी संमती देण्याची सुविधा मिळणार आहे. आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास अचूक भरपाई आणि योग्य प्रकारे मदत होणार आहे. परंतु शेतात जाऊन ॲपमध्ये थेट फोटो डाउनलोड करण्यासाठी अडचण येत आहे. शेतात जाऊन शेती पिकाचे फोटो अपलोड करण्यासाठी नेटवर्क चालत नसल्याने तसेच सर्व्हरमध्ये अडथळे येत असल्याने अनेक शेतकरी अद्याप ई पीक पाहणी करू शकले नसल्याचे दिसून येत आहे. तर ई पीक पाहणी करा, अन्यथा नुकसान भरपाई सोडा असे म्हणण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती असो की पीक विमा योजना याचा लाभ घ्यायचा असेल तर पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. अन्यथा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागणार आहे. यापूर्वी पीक विम्याचा हप्ता भरल्यानंतर नुकसान भरपाई झाल्यास शेतकऱ्यांना मोबदला मिळत होता, परंतु आता शासनाने यामध्ये बदल केलेले असून ई पीक पाहणी करणे आवश्यक केलेलं आहे. तर याची घ्या मदत. यामध्ये शेतकरी ॲपद्वारे किंवा पेरा नोंदणीसाठी तलाठी किंवा कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, रोजगार सेवक, स्वस्त धान्य दुकानदार, कोतवाल, शेतकरी मित्र, प्रगतशील शेतकरी, आपले सरकार केंद्र संचालक, संग्राम केंद्र संचालक, कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी, तरुण मंडळाचे प्रतिनिधी, तंत्र स्वाक्षर स्वयंसेविका कांची मदत घेऊ शकतात ई पीक पाहणीसाठी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.